साताराच्या मान आणि फलटणमध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालाय. बाणगंगेला पूर आलाय तर 16 गावे संपर्कहीन झाल्यात. 123 कुटुंबांचं यामध्ये स्थलांतर करण्यात आलंय. फलटण तालुक्यात पुरात 50 प्रवासी अडकले. फलटणच्या मोदीजी प्राथमिक शाळेत पूरग्रस्तांना त्या ठिकाणी निवारा देण्यात आलाय. मान आणि फलटणमध्ये ढगफुटीसारखा पाऊस पाहायला मिळतो. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी साई सावंत आपल्यासोबत जोडलेत. साई, आपण पाहतोय खरं तर ज्या प्रकारची आपल्याकडे माहिती मिळाली की माणच्या इतिहासामध्ये आतापर्यंत असा पाऊस कधी आला नव्हता, आता मात्र पाऊस आला आणि फलटण तालुक्यामध्ये सुद्धा पूरग्रस्तांना निवारा देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मोदीजी प्राथमिक शाळेमध्ये त्या ठिकाणी निवारा देण्यात आला. काय ताजे अपडेट आहेत, कशा प्रकारची परिस्थिती सध्या पाहायला मिळते?
नक्कीच करण, मान आणि फलटणमध्ये आतापर्यंत सगळ्यात जास्त पाऊस पडलेला आहे. त्यामुळे बाणगंगेला देखील पूर आलेला आहे. 16 गावे संपर्कहीन आहेत. त्यामध्ये जवळपास 123 कुटुंबाचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे आणि एकूण फलटण तालुक्यामध्ये 50 प्रवासी पुरामध्ये अडकलेले होते. त्यांना देखील आता फलटणच्या जे मुधोजी प्राथमिक शाळा आहे तिथे देखील निवारा देण्यात आलेला आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर या पावसामुळे 16 गावांचा संपर्क तुटला आहे. त्यामुळे एकंदरीतच पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. ठिकठिकाणी पूल, रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर या बाणगंगेच्या पुरामुळे शनीनगर ग्रामस्थांचं देखील स्थलांतर करण्यात आलेलं आहे. काल देखील एका ठिकाणी फलटणच्या कोळकीजवळच्या पुरात वाहून जाणारा दुचाकी स्वार देखील बचावला आला. त्यामुळे एकंदरीत पाहायला गेलं तर या फलटणमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. नक्कीच प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं आहे. नेमकं ही घडामोडी काय घडतायत, नक्की कशी मदत होती हे देखील पाहणं आता महत्वाचं आहे.
अगदी नक्कीच साई, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.